नमस्कार मित्र हो नमस्कार मी ओंकार बोलतोय मित्र हो ओळखलत ना मला मी रोजच भेटतोय तुम्हाला मी रोजच भेटतोय तुम्हाला अगदी सकाळी वर्तमानपत्रातून दुपारी संध्याकाळी रात्री आणि भल्या पहाटे अहो सर्व सोशल मीडियावर फक्त माझाच बोलबाला आहे सगळ्या प्लॅटफॉर्मवर मीच भेटतोय फेसबुक व्हॉट्सॲप इंस्टाग्राम युट्यूब सगळ्या चॅनलवर आज माझी टी आर पी आहे याच कारण देखील खास आहे म्हणूनच आज मी आपल्याशी संवाद साधतोय होय हे ओंकार मंडळी मंडळी तुम्हाला आठवत आहे का हो आपल्या महाराष्ट्रात घरातले पाळीव प्राणी अगदी मांजर कुत्र्याला आपण खूप जीव लावतोय बळीराजाचा आवडता प्राणी अर्थात माझा सर्जा राजा अर्थातच बैलपोडा धोन आम्ही साजरा करतोय अर्थातच महाराष्ट्राची ही पावनभूमी प्राणी मात्रांना पूजनी असली तरी सुद्धा आज तुमच्याशी प्रत्यक्ष ओंकार बोलतोय होय मी ओंकार बोलतो मित्र हो अनेकदा चित्रपट आणि अने विविध मालिकांमध्ये लहानपणी कुठेतरी जत्रेत हरपलेला दोन भावांमध्ये किंवा आई बाबांच्या हातून सहज हरपलेला मुलगा याबाबत आपण किती असंवेदनशील आहोत नाही संवेदनशील होतो हेच मला तुम्हाला दाखवायचं आहे अगदी तसाच मी देखील माझ्या परिवारातून हरपलोय शोधतोय कुठे सापडतायत का माझे आई बाबा कुठे सापडतायत काय माझी भावंड आणि माझं परिवार यासाठीच मी अहोरात्र भटकंती करतोय आणि म्हणूनच तुमच्या समोर येऊन मी ओंकार बोलतो हो होय मी ओंकार बोलतो अलीकडे रोजच माझ्यावर सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही प्रकारचे विचार करणारे लोक वि बघतो कोणी आपल्या लेखणीनं तर कोणी वाणीनं माझ्या बाबतीत मते मतांतरित प्रकट करतोय पण माझ्या भावना कोण समजून घेतोय यासाठीच आज प्रत्यक्ष आपल्या समोर येऊन मी ओंकार होय हय ओंकार अहो जगाचा पालन करता माझा बळीराजा माझा मायबाप येत करी रात्रंदिवस कष्ट करूनही अवकाळी पावसानं त्याला झोडपलं आज हातातोंडाशी आलेला घास अवकाळीनं हिरावून गेलाय अशा वेळी मलाही वाटतंय माझा बळीराजा जगला पाहिजे माझा बळीराजा जगला पाहिजे पण काय करू मीच स्वतः सध्या स्ट्रगल फॉर सर्वायव्हल जगतोय म्हणून ना आईला असतो मला जे दिसेल ते मी खातोय जगण्यासाठी खातोय शेवटी म्हणतात ना पापी पेट का सवाल आहे यात आज सांगा काय सवाल तुम्हाला विचारतोय म्हणून होईल कार मंडणी मंडणी मी ऐकलंय कोणीतरी मला वंटारात पाठवणार हाय कोणीतरी गुजरात वाले मला घेऊन जाणार हाय पण त्याआधी फक्त मला माझ्या आईबा डोळे भरून बघता येईल का हो त्यांची गडाभर घेऊन मला माझे हक्काची आई आणि बाबा मिळून देण्याची हमी कोण देईल हो त्यासाठी तर सतत होते माझ्या मनाची ढाल रात्र दिवसच त्या विचारात मी भटकंती करतोय आणि म्हणून प्रत्यक्ष तुमच्याशी आज मी होय ओंकार अहो काय सांगू गेली चार पाच दिवस माझं अंग तापाने अणपत्त आहे डोकं सुद्धा खूप दुख असं सगळं दुःख सुरू असताना कुणी मला पाठीमागून दणक्याने मार दिला तर कोणी अक्षरशः अंगावर सुकडी बॉम्बचा वर्षाव केलाय तरी मी त्यांच्यावर रागवणार नाही कारण त्यांनी त्यांच्या बुद्धीप्रमाणे काम केलंय यात माझा भाऊ कुठे चुकतोय होय म्हणूनच आज मी तुमच्याशी ओंकार बोलतोय सध्या जग म्हणे चंद्रावर आणि आता मंगळावर जाऊ पाहतोय जाऊ पाहतोय काय पोहोचतय पण आपण पृथ्वीवर माणूस म्हणून कधी जगतोय हाच प्रश्न मला रात्र दिवस आणि म्हणूनच मी होय होय मीच ओंकार बोलतोय मित्रांनो दोन दिवसांपूर्वी बाधाच्या शाळेच्या पाठीमागून मी मार्ग शोधत होतो ते शोधता शोधता तेथील चिमुकल्यांच्या ओठांवर असलेलं एक सुंदरस गीत मी ऐकलंय गीताचे बोल होते हेच अमुची प्रार्थना हेच आमुचे मागणे माणसाने मानसाशी माणसा सम वागणे मग माझ्या मनात पण आलंय जर माणसासोबत माणसासारखं वागायचं मग माणूस जगण्याचा हक्क प्राण्यांना का नाही कारण मीही तुमच्यासारखाच एक सामान्य प्राणी आहे ना आणि कुठेतरी समाजशास्त्रात मी ऐकलंय माणूस हा समाजशील प्राणी आहे मग प्राणी पण समाजाचे घटक आहेत ना मग मा माणूस प्राण्यासारखं आपण कधीतरी वागणार का याची खात्री कोण देतोय त्याच खात्रीसाठी होय मी ओंकार बोलतो माझ्या प्रिय बांधवांनो अहो तुम्ही हायवे बनवला मोठमोठे रस्ते भी बनवले पण झाडे तोडले जंगल नष्ट केले आणि मी रस्त्यावर आलो म्हणून मलाच दांड्याने मारता माझे स्वातंत्र्य हिरवून रागा मला हवी आहे माझी हक्काची एक जागा माझ्या वनराईच्या सानेध्यात मला कधी नेताय याची में में उंकार में मी रोजच वाट पाहतो होय मी ओंकार बोलतो बांधवांनो मला माहित आहे बांधवांनो मला माहिती आहे उद्या मी जगेन किनार मला हेही माहिती आहे मी माझ्या आई बाबांना माझ्या भावंडात शकेल की नाही ना? एवढे मात्र नक्की माझ्या नावाच आज तुम्ही भांडवल करताय म्हणून आज प्रत्यक्ष हो अनाधी काळापासून कोकणात आणि विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यात माझे लाडके बाप्पा तुमचेही लाडके बाप्पा मनोभावे पुजले जातात देश विदेशातून सगळे आमचे चाकरमाणी एकवटतात अहो माझ्या बाप्पाला पूजत असताना माझा दे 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 विचार व्हावा मी शेवटची अपेक्षा वाढतोय आणि मला नक्कीच न्याय मिळेल या आशेने माझा जीव गुजवरतोय पण तरी शेवटचा श्वास घेण्यापूर्वी तुम्हाला आर्त हाक देतोय जर माझे आर्त हाक शासन प्रशासन नेते आणि सामान्य माणूस यांच्यापर्यंत पर्यंत पोचत असेल नक्कीच त्यांनी ही ऐकावी म्हणून मी सातत्याने विचार करतो मला न्याय मिळेल की नाही पण पुन्हा कोणत्याही ओंकारावर वाम वर्षाव होणार नाही त्याला पाठीमागून येऊन पाठीवर वार करणार नाही ही महाराष्ट्राची संस्कृती नाही पाठीवरून वार करणारे अनेक हात याच महाराष्ट्राच्या मातीत माझ्या राजाने छाटले आहे त्याचा ज्वलंत जिवंत इतिहास महाराष्ट्र आजही अभ्यासतो पण पुण्या उन्हा ओंकारावर असा अन्याय होणार नाही हीच हृदयापासून हात जोडून तुमच्या चरणी आणि बाप्पाचरणी विनंती करतोय होय मी तुमचाच ओंकार बोलतोय आपलाच वाट विसरलेला घरदार विसरून अहोरात्र आई बाबांसाठी वाट पाहणार तुमचाच हुंकार शब्दांकन कवी रुपेश पाटील मीच व्हिडिओ जर्नालिस्ट साभाजी सत्यार्थ सत्यार्थसाठी सावंतवाडी सिंधुदुर्ग